नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, क्रोध केल्यानं आपल्या शरीरावर चुकीचा परिणाम होतो. जेव्हा कोणतीही व्यक्ती रागात असते तेव्हा त्या व्यक्तीच्या शरीरातील ब्लड फ्लो वेगानं होऊ लागतो आणि ब्लड प्रेशर वाढते. इतकंच नाही तर जास्त रागराग केल्यामुळे जास्त ताणतणाव येतो, कारण नसताना ताणतणाव, डिप्रेशनचा सामना करावा लागतो. लोकांचा असा प्रश्न असतो की रागावर नियंत्रण कसे मिळवावे जेणेकरून हेल्दी आणि बॅलन्स आयुष्य जगता येईल. 10 असे संकल्प आहेत ज्यांचा आपल्या जीवनात अवलंब केल्याने रागावर नियंत्रण मिळवण्यास मदत होईल आणि ब्लड प्रेशर नियंत्रणात येण्यास मदत होईल. पहिला संकल्प, स्वतःला ही गोष्ट सांगा की मी एक शक्तिशाली आत्मा आहे, पॉझिटिव्ह आहे. दुसरा संकल्प, तुम्हाला स्वतःला सांगायचे आहे की मी शांत आहे, मी स्थिर आहे आणि कोणत्याही स्थितीत स्वतःला शांत ठेवण्यासाठी मी प्रयत्न करेन. तिसरा संकल्प, मी निडर आहे आणि निश्चिंत आहे. जर तुम्ही निडर किंवा निश्चिंत होऊन कोणतंही काम कराल तर तुमच्या मेंदूचं प्रेशर कमी होईल आणि आजारांपासूनही बचाव होईल. चौथा संकल्प, स्वतःला सांगा की मी नेहमी खुश राहीन. कोणतीही परिस्थितीत असो, चांगली किंवा वाईट, मी प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहीन. पाचवा संकल्प, नाती मजबूत करण्यासाठी हा संकल्प गरजेचा आहे, ज्यामुळे नाती मजबूत होतात आणि प्रेम टिकून राहतं आणि प्रत्येक स्थितीत कुटुंबासोबत राहता येतं. सहावा संकल्प, आपल्या घरात सदैव आनंद आणि प्रेम राहावे, वाढावे म्हणून मी प्रयत्न करेन. सातवा संकल्प, माझ्याकडे भरपूर धन आहे आणि मी संतुष्ट राहील आणि आनंदी राहील. आठवा संकल्प, परमात्म्याचे सुरक्षा कवच माझ्या चारही बाजूंनी आहे. नववा संकल्प, माझे यश निश्चित आहे. तुम्ही आत्मविश्वासाने आपलं काम कराल तेव्हा मनावर सहज ताबा मिळवता येईल.
दहावा संकल्प, समाधानी राहा. परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारा. इतर किंवा परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करू नका. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.